Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
काळा पैसा वचनातच, शेतकरी कर्जबाजारीच – काँग्रेसकडून मोदींच्या जन्मदिवशी प्रतिकात्मक गांधीगिरी आंदोलन. यवतमाळ शहरातील संविधान चौकात आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या उपस्थितीत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे वेगळ्या पद्धतीने औक्षण करण्यात आले. मोदींनी आतापर्यंत देशाला दिलेल्या भूलथापा, तरुणांना रोजगाराचे आश्वासन, परदेशातील काळा पैसा परत करण्याची घोषणा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी यासारख्या अपूर्ण राहिलेल्या जाहीरनाम्यांचा निषेध म्हणून काँग्रेसतर्फे हे आगळेवेगळे गांधीगिरी आंदोलन उभारण्यात आले. या आंदोलनात केक कापून औक्षण करून मोदींच्या खोट्या आश्वासनांचा प्रतिकात्मक विरोध करण्यात आला. याप्रसंगी शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवी ढोक, माजी आरोग्य सभापती नंदू कुडमेथे, प्रदेश काँग्रेसचे राज्य सचिव जावेद अन्सारी, दत्ता हाडके, सुनील बोरकर, राजू राजगुरे, वृषभ गुल्हाने, अजय मैत्रेकर, गंगाधर राऊत, किशोर गजबे, मोरे महाराज, अक्षय मोरे, कपिल लांजेवार, अफसर मिर्झा, जरार खान, ॲडव्होकेट सीमा तेलंगे, प्राध्यापक पंढरी पाटील, देवा खंडारकर, इरफान पठाण, कृष्णा कुसनाके आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला शहर काँग्रेस, तालुका काँग्रेस, जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध सामाजिक संघटनातील नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.